काय काय आणलं तर बघा.
काय काय आणतोस तोच आणतोस.
हा अजून बराच आहे आता. आता बघा टावेल, हा बघा.
टॉवेल तुम्हाला आंघोळीला, आंघोळ पुसायला.
गो बाय टावेल.
मग <laughs> आजी बाबा काय
बाबा, अरे काय बाबा, हायस कुठे?
काय झाला? इथेच इथेच.
बरात ना?
हा बरोबर.
बरं,
हो का, काय काय आलंय?
मी आधी घाबरलो,
हा <laughs>
एवढं करतोय खायला हवं ना.
हा मंडळी नमस्कार, शुभ दीपावली. आज लॉक करतोय कारण आज चाललोय सांजसोबत वितरण करण्यासाठी. आणि नमस्कार, मी GAVKRANCHA TEJU तुमचं स्वागत करतो या नवीन लॉगमध्ये. तर आत्ता मी वितरण करायला चाललोय. यावेळी आजींसाठी हे बघा हे ब्लँकेट्स दिलेले आहेत. फराळ आहे तो खाली तिकीट टाकलाय मी, आणि ह्या पिशव्या जिन्नसच्या. तर हे असं सगळं आहे. तर आज आपण जाऊन प्रत्येक आजीला भेटणार आहोत. तर चला आता मी जातोय खरवत्यात, खरवत्यातल्या दोन पिशव्या देतो आणि नंतर मग आपल्या गावातल्या पिशव्या देतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आता आणि आता आपल्याला सामान पकडायला माणूस भेटलाय. हा चल आता तुला आजींसाठी वितरण करायला नेतो, येशील ना?
चल चल चल. हा पहिल्यांदाच जातोय, नाही तर पियुषला घेऊन जायचं.
हा हा तुला आवडेल ना यायला?
हो हो मग.
चल, पुढची पिढी तयार करायला हवी ना. चला जाऊया. उदर काढवड करून सारी करतो मी सोय, दरवर्षासारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, कराला आणि सणाला. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला. मित्रांनो, मध्ये अवकाळी पाऊस झाला, त्यामुळे भात कापणी जी होती ती बऱ्याच लोकांचा भात कापून झाला आणि नंतर पाऊस पडला, त्यामुळे ही बघा ही अवस्था काय झाली, पाणी पूर्ण चिखल झालंय. तर ह्यात भात कापणी कशी करणार सांगा, पूर्ण चिखल झालंय. हे बघा, हे खरवते गाव आहे, खरवते गावातलं हे सगळं शेती आहे. हे बघा पाणीच पाणी झालंय. हे बघा बुजगावनी लावलेले आहेत, हे सगळं पाणी पाणी झालंय. तर ही शेतकऱ्याची मेहनत असते आणि ज्या पद्धतीने पाऊस पडला, तो खूप जोरात पाऊस पडला इकडं, म्हणजे इकडे म्हणजे बऱ्याच ठिकाणी पडला, काही ठिकाणी पूर सुद्धा आला, पण परतीचा पाऊस जो आला त्याने कोकणाला खूप त्रास झाला. कारण भात भात कापणी चालू असताना पाऊस पडला, बऱ्याच लोकांचा भात भिजला सुद्धा. तर खूप वाईट गोष्ट झाली, कारण खूप मेहनत असते यामागं. तर म्हटलं हे तुम्हाला दाखवतो या निमित्ताने. चला आता आम्ही जातोय ओंबळीत. आता ओंबळीतलं वितरण आणि ओंबळीतल्या आजींना आपण भेटणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत ओम्या असणार आहे. ओम्या तू बोलणारस ना?
हो
हा चला जाऊया.
हो चल.
चला.
नाव गणाच गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांधायचं.
भेट दिली ही गाव देवान, भेट दिली
भेट दिली भेट दिली ही गाव देवान, तुला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला पौत बांधायचं.
बांधायचं बांधायचं गळाला बहुत बांधायचं गळाला सुखानी.
बघा ओम्या तयार झाला, ओम्या आता सिंगर झाला आपल्याकडे. अजून एक म्हणणार आम्ही बघा पुढे जाऊन. बघा ही सुलो सुलोचना सावंत आजी,
मग काय आला?
माझ्या मित्राची आजी. हे बघा, चला या, चला बाजार आलाय.
आई फराळ आला, फराळ
दिवा बिवा आहे की नाही?
टॉवेल पण आलाय.
दिवाळी तू आणतोस ना मग?
हा मग आणले. चला इकडे काय करता?
अरे जरा वाटत पाहते ना.
हा हा हा
फराळ आणलेला आहे, टॉवेल आहे, परत ब्लँकेट आहे, बल्ब आहे, खारी बटर पाहिजे तेवढं आहे.
काय म्हणतो?
तुम्हाला पुरेल एवढा आहे. दिवाळी आली, चला लाईट बिटी आली दिवाळीला. आपलं दिवाळी लावा म्हणते, दिवाळी लाईट लावा. चला लाईट आहे ना? हो लाईट आहे ना?
हाय.
हा मग चला, काय काय आणलं तर बघा.
काय काय आणतोस तोच आणतोस.
हा अजून बराच आहे आता. तो बघा टावेल हा बघा.
टॉवेल तुम्हाला आंघोळीला अंग पुसायला.
गो बाय टावेल
मग <laughs>
हे बघा दोन बल्ब,
बल्ब लावाय, बल्ब कुठे लावायचंय काय?
नाही, परवा सुनीत आला होता ना.
खारी पुडा.
हा
हा हा कसा ह्याचा आहे, जर जर जरूचा कसला म्हणतात
हो का,
झिरोचा नाही हा, हा झिरोचा नाही.
मग.
हा इथं हॉलला लावू शकतो, इथं लावू शकतो हॉलला.
हो का, उटणा आहे, अगरबत्ती आहे, माती हे आहे आणि पंत्या आहेत छोट्या,
हा हा हा
त्या लावायच्या इथं पुढं.
आणि तेल आहे, तेल डोक्याला लावायचं.
हा डोक्याला.
हा
हा
बदामाचा तेल आहे,
बदाम तेल. हो का, पोहे
हा
आजच फराळ करून टाका सर्व.
आजच खाव.
फराळ आलाय ते राहू दे बाबू, तो जिन्नस राहू दे. हे काढ फराळ दाखव, फराळ फराळ फोड, फराळाचा बॉक्स फोड.
हे जिन्नस आहे. कुठं आहे?
आणलाच नाही
आणला.
असा करतो, तुझं लक्ष नाही तुझा.
अरे इथंच होता तो.
कसला
फराळाचा बॉक्स बाहेर ठेवला असेल
बाहेर त्यालाच
हा बाहेर
येडा तू.
कोणाचा
तुम्हाला कोणाचा म्हणजे?
हा कोण
बाबा
हा बबन मिस्त्रीचा नातू.
होय का?
होय होय होय.
मग दिवाळी आहे ना?
ही काय दिवाळी आणली?
आले ना. हा ते सांगते. तुम्ही काय केला हो फराळ?
मी बा नाही काय केलं. तू आणतोस, तू आणतोस, त्याच्या त्याच्यावर मी भागवते.
काय नाही केलं? काय? होय काय, बरं करायचं काहीतरी बोरं बिरं काहीतरी.
हो. कशाला एकटीसाठी हे करतो?
मग पहिली काय काय करायची ना, बोरं बिरं करायची ना पहिली?
तर खटू होतं तेव्हा करायचं. तो देवळात जायचा, मी आपली करायची.
करायची काय? हा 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 होय काय, चांगला आहे चांगला आहे.
करंजा,
हा, त्याचा शेव.
चकल्या,
तो दाखवतोय दाखवतोय काय काय आणणार आहे तो.
शंकरपाळ्या, बेसनचे लाडू,
शंकरपाळ्या. हा हा
हा,
हे कसले आहे?
रव्याचे लाडू,
रव्याचे लाडू
गरम.
मेथीचं का रव्याचं कसलं काय?
आणि हा चिवडा.
चिवडा चिवडा.
हम्म.
हा, शेव वाटायला.
ओके ना, सगळं दिलेलं आहे बघा.
हा हा.
पंत्या लावायच्या पुढं इथं दारात, मला दिसल्या पाहिजे संध्याकाळी आल्यावर.
कधी आता?
आता नाही, रात्री सात वाजता लावायच्या त्या पंत्या.
संध्याकाळी ना?
त्याला काही तेल बिल टाकायला लागत नाही, फक्त
नाही.
वात असते, वात असते ती पेटवायची.
पेटवायच्या. वात असते ती फक्त पेटवायची हा, आणि लावायच्या पुढं. मला दिसल्या पाहिजेत, नाही दिसल्या की पुढच्या महिन्यात बंद.
माझा माझा फोन नाही केला. हा,
हा हा लावणार ना.
नाही बाबा.
राजगिरीचे लाडू पण आहे उपवासाला.
उपासाला काय?
हा
हा, आणि परत लोणच्याची डब्बी आहे,
हा.
बराच काय काय सांगितलं.
बिस्किट पण आहे, आहे, भरपूर आहे.
बाद झाला बाद झाला. चला येऊ येऊ काय?
अरे माझा फोन बघ काय झाला.
फोनला काय झालं? कोण फोन करतय?
आजच चार दिवस फोन नाही.
अरे देवा, बघू दे.
त्या आत्याचा मोठे आणि हिचा पण नाही.
हा फोन बंद. आजीकडे चा मित्रांनो, त्या आजीकडे चाललोय जिच्यामुळे माझी फेसबुकची व्हिडिओ खूप व्हायरल गेली होती, आणि तिच्याकडे जातोय आणि ती खूप बोलकी आहे. हो काय म्हणताय? हो आलो आलो. खूप बोलकी आहे. चला तिच्याशी आता संवाद साधूया. हे बघा आजी, बाबा काय
बावा, अरे काय बावा, हाईस कुठे?
काय झाला? ही तेच ही तेच.
अरे
बरं ना?
हा बरोबर.
बरं,
हो का, काय काय आलंय?
मी आधी घाबरलो,
हा <laughs>
एवढं करतोय खायला हवं ना.
हा बरोबर बरोबर.
हो का, ब्लँकेट आहे.
आई बाबा कसा आहे, दादा वहिनी
बरं आहे बरं आहेत, एकदम मजेत. हो मजेत मजेत.
तेवढंच हवं तर माझ्या पोटाला देतील.
हा होय होय होय
माझ्या ह्या कमरेत अजाबीत काय कळत नाही.
होय काय? हा हा बरं
सांग.
हो का, ब्लँकेट आहे,
बरं.
हा
बस खाली बस खाली.
हा या. हा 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 हा.
ब्लँकेट आहे, ब्लँकेट.
भाव माझा. हा
ब्लँकेट आहे ब्लँकेट ब्लँकेट ब्लँकेट.
हा हा
अंगावर घ्यायचं, अंगावर अंगावर घ्यायचं झोपायला.
हा
हा
हा हा.
हा. वा,
फराळात काय काय दाखव. हा
बघाय नको.
हो
हे बघ आई.
हा.
अ चिवडा,
असू दे असू दे.
लाडू, हा परत एक लाडू, शंकरपाळ्या, चकल्या आणि या करंजा. हम्म.
ठेवा सगळे, ठेवा बाहेर. मी येतो, ठेवा.
कधी येतो?
हे काढा.
कुठं जाव? कुठे जाताव? कुठं जाताव? कुठं? कशाला? नको नको, अरे नको नको.
अरे बाबा गप गप, बोल बोलत जाईल.
अरे काय रे बाबा, नाही नाही अजिबात नाही. मी निघालो निघालो मी. हा फराळ
तेच ना. नाही, संध्याकाळी बघा त्याला काय तो समजवा.
करंजी आहे, चकली आहे, लाडू आहे.
हा. होय.
हम्म बोर आहेत खाली.
आणि त्याला बोलू नका आईचा फोन बिन आलेला. हा,
अरे बोला पण
हा बोर बरोबर आहेत.
येऊन मग मला शिव्या देत राहील.
मग लाडू आहेत दोन प्रकारचं.
त्या माणसाला विचारा त्याची ब- का- आणि दोन दिवस आता जास्त जास्त प्यायला लागले. दोन दिवस झाले आता, दोन दिवस जास्त प्यायला, तर माणसाला घेऊन यायला लागेल ना.
हा जिन्नस आहे तो नेहमीच आहे, काय अडचण नाही.
ते सोडायला नको ना मग.
नको थोडा. चल ये, पिशवी दे मला नंतर.
हा.
हा तर मित्रांनो नमस्कार.
म्हणून.
अशा प्रकारे सांजसोबतचं वितरण पूर्ण झालेलं आहे आणि आनंद हा वेगळा असतो. दिवाळी असं आत्ता दिवाळीचं एवढं वातावरण गावात नसतं, पण अशा प्रकारे दिवाळी साजरी करायला मिळते हे खरंच ही खरंच भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि खरं तर यातून आनंद मिळतोच आणि त्यानिमित्तानं आजींना भेटायला मिळतं, आजींची विचारपूस करायला मिळते, त्यांचे आशीर्वादसुद्धा मिळतात. तर सांजसोबतला सांजसोबत हा खरं तर माझा पहिला जॉब खऱ्या अर्थानं की मी यात वळलो. पहिल्यांदा मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, नंतर कर्मचारी म्हणून काम करत होतो आणि नंतर परत मी कार्यकर्ता म्हणूनच कार्यकर्ता म्हणून मी कंटिन्युअस होतो. पण मध्ये मी तीन वर्ष सांजसोबतचं कर्मचारी पदसुद्धा कर्मचारी कार्यालयीन काम सगळं मी बघत होतो. आता मी कार्यकर्ता म्हणून सुद्धा काम करतोय आणि खूप आनंद असतो याचा. तर तुम्ही सुद्धा सांजसोबतमध्ये सहभागी होऊ इच्छिता, तुमच्या गावात जर अशा म्हणजे आजी असतील, आजोबा असतील, जे एकटे राहत असतील, ज्यांचं वय पासष्ट वर्षाच्या वरती आहे, ज्यांना मूलबाळ नाही आहे, निराधार आहेत, तर अशा लोकांना जर तुम्हाला सामील करून घ्यायचं असेल सांजसोबतमध्ये तर तुम्ही नक्की संपर्क करू शकता. मला केलात तरी चालेल किंवा मी कमिटी मेंबर्स आहेत त्यांचे नंबरसुद्धा तुम्हाला देईनच जर मला पर्सनली तुम्ही कॉन्टॅक्ट केलात तर. तर नक्की. आणि आपण ही एक चळवळ आहे जी चिपळूणमध्ये चालू आहे. सगळे जे यात जे कार्यकर्ते काम करणारे आहेत ते सगळे कमिटी मेंबर किंवा कार्यकर्ते जे आहेत ते सगळेच अ, अशी वेल क्वालिफाईड अशी लोकं आहेत, अ, जे स्टेबल आहेत, पण तरीसुद्धा त्यांना एक सामाजिक जाणीव म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम सुरू केलं आहे. आणि गेली दोन हजार सतराला ही संस्था चालू झाली. आज अ, जवळजवळ आठ वर्ष झाली हे काम चालू आहे. दोन हजार वीसला आपल्याकडे वितरण चालू झालं. तीन वर्ष मला आपल्याला माहीत नव्हतं, पण वीसला त्यांनी आपल्याला अप्रोच केला आपल्या गावात आणि त्यानंतर आपण एक दहा एक सांसोबती जोडून दिले. त्यातले दोन दोन तीन अनफॉर्च्युनेटली त्यांचं निधनसुद्धा झालं. पण आपलं काम जे आहे ते गेले पाच वर्ष चालू आहे आणि दर महिन्याला हा जिन्नस येत असतो आणि एक वेगळा आनंद असतो. तर चला, लॉग कसा वाटला नक्की सांगा. आजी आजोबांना काही शुभेच्छा द्यायच्या असेल दीपावलीच्या तर त्याही द्या. तुम्हाला सगळ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. आणि चला, तुमची रजा घेतो, पुन्हा भेटूया एका नवीन लॉगसह. चला, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या.